नमस्कार मित्र हो, नवरी मिळे नवऱ्याला विवाह संस्थेत आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ आम्ही जसा पब्लिश करू तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळत राहील. आज एक थोडंसं वेगळं प्रोफाईल आम्ही पब्लिश करत आहोत. मुलीची आई हिंदू आहे आणि वडील मुस्लिम आहेत. मुलीला कोणत्याही जातीचा किंवा कोणत्याही धर्माचा मुलगा असेल तर चालेल. मुलीचं नाव आहे नेहा. वय आहे 23 वर्ष. अविवाहित वधू आहे. उंची 5 फूट 1 इंच आहे. तमिळनाडूची मुलगी आहे. कलर गोरा आहे. बॉडी टाईप ॲव्हरेज आहे आणि मुलगासुद्धा ॲव्हरेज बॉडी टाईप आणि गोरा असा त्यांना हवा आहे. ए पॉझिटिव्ह मुलीचा रक्तगट आहे. नॉन व्हेजिटेरियन आहे आणि मुलगासुद्धा नॉन व्हेजिटेरियनच हवा आहे. इंटरकास्ट लग्नाची तयारी आहे किंवा इंटर रिलिजन असेल, हिंदू असेल किंवा मुस्लिम असेल तरीही लग्नाची तयारी आहे. पत्ता त्यांनी तमिळनाडूचा दिलेला आहे, चेन्नई तमिळनाडू इथला. बॅचलर ऑफ आर्ट्स त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि जॉब चालू आहे. 2 लाखाचं पॅकेज आहे. त्यांना तमिळनाडूचाच मुलगा लग्नासाठी हवा आहे. 26 ते 30 पर्यंत मुलाचं वय असावं. उंचीचं काही त्यांनी दिलेलं नाही, पण कलर गोरा असावा आणि ओव्हरवेट नको असं त्यांनी सांगितलेलं आहे. मुलगा जाड नको आहे त्यांना. अविवाहित मुलगाच लग्नासाठी हवा आहे. मग तो हिंदू असो किंवा मुस्लिम असेल तरीही चालेल, पण तो नॉन व्हेजिटेरियन असायला पाहिजे, ही मुख्य मागणी आहे. मुलगी अतिशय सुंदर आहे, त्यामुळं जास्त वेळ न घालवता जर तुम्हाला हे स्थळ पसंत असेल किंवा अशाच प्रकारचं खूप लोक आता आम्हाला मेसेज पाठवतात आणि सांगतात की आमच्या मुलीचं प्रोफाईल आम्ही काय तुम्हाला पाठवलेलं नाही, परंतु जे प्रोफाईल तुम्ही पब्लिश केले आणि आमच्यासारखं सेम स्थळ तुम्ही पब्लिश केलेलं होतं, त्यामुळं त्या कमेंटमध्ये जाऊन आम्ही त्यांना कॉल केला आणि आमचं लग्न जुळलं. तर अशीही लग्न काही काही जुळायला लागलेली आहेत. तर फक्त कोणाला पैसे वगैरे देऊ नका आणि खर्च कमीत कमी वाया घालवा, पैसे वाया घालवू नका. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचंही लग्न लवकरात लवकर जुळो. Best of luck.